गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आजची पूजा. आज प्रथम हे गणपतीचं फुलांनी सजला आहे आज गणपती. किती छोटी छोटी फुलं आपल्या आसपास असतातच ही, पण किती छान वाटतात बघा. फुलांचं डेकोरेशन, अजूनही फुलांचा हार वगैरे करायचा आहे. तर गणपती कसा सजला, छोटीशी घरातली ही आपली सजावट किती छान सजला बघा. इथे गणोबा आहे, इथे माझ्याकडे मी गणपती ठेवलेला आहे. किती छान वाटतंय. इथे आज मी या समयाही लावलेल्या आहेत. हे कुंकवाचे करंडे खूप छान छान मागच्या वर्षी आले होते. हा एक कुंकवाचा करंडा भरून ठेवलेला आहे. खूप सारे कुंकवाचे करंडे असतात आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे. या निमित्ताने बाहेर पडतात, या निमित्ताने बाहेर पडतात सर्व. एकदम छान अशी ही पूजा केलेली आहे, मांडलेली आहे म्हणा. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आज मी काढून आणलेली आहेत. भरपूर प्रकारची भरपूर फुलं आहेत. ह्याचा आता मी हारही करणार आहे बाप्पासाठी. या ठिकाणी हा धूप लावलेला आहे. अशा पद्धतीने ही पणती ठेवलेली आहे आतमध्ये, कारण की धूप लावला की ते आतमध्ये असं चिकट होतं, म्हणून ती पणती ठेवलेली आहे. ह्या समया तर इतक्या प्रकारच्या असतात आपल्या घरात, मग काहीतरी उपयोग. अशा पद्धतीने छान असं रांगोळीसारखं केलेलं आहे. कशी वाटतीये बघा आजची पूजा. दूध केळं ठेवलेलं आहे सकाळसाठी. कशी वाटतीये बघा पूजा आजची. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया. या हो, पूजा करणार आहे ना, या. नमो गजानन नमो हनुमंता, नमो गजानन नमो हनुमंता, दोघांमध्ये.
नमो गजानन नमो हनुमंता, नमो गजानन नमो गजानन नमो हनुमंता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मोरया. आज पुन्हा करत आहे मी दोडक्याची चटणी. दोडक्याच्या शिरा या अगदी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं तेल टाकते त्यावर. थांब रे पिल्लू. आणि आता हे आलं ओल्या करणार, ह्या आज मी ओली चटणी करणार आहे. तर आलं कसं ठेवावं इतकं टेन्शन ना, तुम्हाला काय सांगू सगळं. तर मग मी अलीकडे हे आलं असं करते, कागदामध्ये गुंडाळून मग त्याच्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवते. बाहेर ठेवलं तरी खराब होतं, आत ठेवलं तरी खराब होतं. तर एवढा प्रश्न पडला आहे. तर मी हल्ली हे असं करते, कागदात घालून ठेवते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा हे काढायचं. आणि कागद मात्र जरा वरचेवर बदलावे लागतात बरं का. इथे आता माझ्याकडे फोडणी तयार आहेच, तुम्हाला माहिती आहे. याच्यात शेंगदाणे पण आहेत आणि कढीपत्ता पण आहे. तर हेच आता मी याच्यात टाकते. मला कढीपत्ता पण लागणार आहे, बाहेर जाऊन काढून आणायला वेळ नाही आहे. आणि थोडी मी कढीपत्त्याची चटणी टाकणार आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये हे तेल टाकलेलं आहे. चला, हे असं फोडणी तयार असले की असं काही ना काहीतरी उपयोगाला येतात, चटाचट चटाचट. चलो, आता हे तेलावरती फ्राय करणं चालू आहे. अजूनही वास मस्त एक खमंग यायचा आहे, तो आलेला नाही आहे. इकडे माझ्याकडे खोबरं होतं, काय ओलं खोबरं, ह्याच्यात थोडंसं चिंच, गूळ टाकणार आहे, मीठ आणि माझ्याकडे ही बेसिक कढीपत्ता चटणी तयार आहेच. तुम्हाला माहिती आहे, मी आता ही बेसिक कढीपत्ता चटणी तयार करून ठेवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की मी तीळ घातलेले आहेत, उडदाची डाळ आहे, हरभरा डाळ आहे या बेसिक चटणीमध्ये, लवंग आहे, मिरे आहे, मेथ्या आहेत, तर धणे आहे, जिरे आहे ह्या बेसिक चटणीमध्ये आणि कढीपत्ता आहे. तर ही बेसिक चटणी तयार करून ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला आता हे सगळं सोपं झालेलं आहे. वेगळं भाजून वगैरे काही घ्यायला नको. चिंच गूळ घालणार, मीठ घालणार. दोडक्याच्या शिरा मस्तपैकी काय म्हणायचं त्याला, भाजून म्हणा, पण कणभर तेल टाकलेलं नाही, त्यामुळे भाजून नाही म्हणता येणार, तेलावर भाजून तयार आहेत. गार करायला ठेवूया.
चिंच, गूळ, आलं, ओलं खोबरं, कढीपत्ता चटणी, बेस आणि मीठ एवढं सगळं आता मिक्स करून गुर्र करायचं. गुर्र कसा झालाय बघा, छान झालाय ना हार. पांढऱ्या फुलांचा, तगरीच्या फुलांचा पण किती गोड दिसतो ना. किती सुंदर हार तयार झाला बघा, मस्त झाला की नाही, छान. आता आणि एक करते. हा एक हार आपण गौरीसाठी केलेला आहे, मस्त ते छान झाला आहे बघा. अहो या गणपतीला हार घाला या. तिथला दिवा जरा बाजूला करू का? बेतानी घालता येईल का तुम्हाला? अडचणीतनं अडचणीतनं व्यवस्थित घालाल का हार? का तिकडचा दिवा बाजूला करू? बघा. हां, हा हार व्यवस्थित छान घाला आहे, गोल केलेला आहे. ताट नाही घेतलं तरी चालेल, नुसतं उचला की. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नुसता घालायचा आहे. तुम्हाला सगळं सोपं करून ठेवलेलं आहे, म्हणूनच म्हटलं येईल का जमायला. तुम्हाला धरू का? धरता घ्या. <laughs> गणपती अडचणीत असला की हा मस्त मस्त मस्त. बस आता आई छान करा छान करा. हां चला, असू दे असू दे, असं छान बसला, व्यवस्थित बसला. तो तिकडचा बसला, इकडचाच जरा पडेल काय वाटायला लागले. हां बस घ्या, बस मस्त बसला, सुंदर. चला एवढी फुलं राहिली आहेत, मी इकडे घालते. मी जस्ट घातला हा, किती सुंदर बसला बघा. जरा गणपती बाप्पा. आणि आता हळूहळू वयोमानानुसार जरा अडचण अडचण होते. चला अजूनही एवढी फुलं राहिलेली आहेत, याचाही एक हार करायचा आता, तोही घालायचा गणपतीला. आता हार करायचे, देवाला घालायचे, नैवेद्य करायचा, देवाला दाखवायचा, सारखं हेच काम. जे काही आपण खाऊ पिऊ ते सारखं यायचं, इथे कापराची वडी घालायची, उदबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचं, सारखं हेच काम करायचं दिवसभर. आणि प्रत्येकाने करायचं. आपण जे काही खाणार असू ते इकडे येऊन आधी नैवेद्य दाखवायचा आणि नमस्कार करायचा. तेवढ्या वेळा नमस्कारही केला जातो आणि इतकं छान वाटतं ना, तुम्हाला सांगते, इतकं मस्त वाटतं, काय सांगू, इतकं मस्त वाटतं. जेवढ्या वेळा आपण गणपती समोर येऊन आरती करतो, फुलं घालतो, नैवेद्य दाखवतो, मग जे काही खाल ते सगळं, शेंगदाणे, फुटाणे, फरसाणा, गोडच दाखवायला पाहिजे असं काही नाही. चला किती छान वाटलं बघा.
खूप मस्त वाटतं. हे 5-6 दिवस ना असे असतात ना की आपल्याकडे पाहुणे आलेत आणि आपण अहो देव आपल्या घरी येणं ही काय साधी गोष्ट आहे काय? किती छान कन्सेप्ट आहे तो आपला, मस्त कन्सेप्ट आहे. चला आता आज उंदीर बीज आहे, तर मग उंदीर बीज निमित्त शेवयाची खीर केलीच पाहिजे. काल आपण केली होती गव्हाची खीर होती गणपतीला, आज उंदीरासाठी शेवयाची खीर आणि घुगऱ्या असं हे मस्तपैकी. तर इकडे आपण दोडक्याची चटणी केलेली आहे बघा. आता ही आपण गार झालेली आहे, तर मिक्सरमधनं काढूया आणि एकीकडे शेवयाची खीरही करूया. तर इथे आपण शेवयाची खीर ह्याच्यात करणार आहोत, कारण की कालचं आपलं हे सारणाचं भांडं राहिलेलं आहे, तर ह्याच्यातच आपण खीर करणार आहोत. अतिशय मस्त अशी ही चटणी, ओली चटणी तयार झालेली आहे. ही कोरडी चटणी नाही, कारण की ओल्या खोबऱ्याची आहे. कोरडं खोबरं घातलं असतं तर कोरड्या खोबऱ्याची झाली असती. ही ओल्या खोबऱ्याची चिंच गूळ घातलेली अतिशय मस्त चटणी. छोटंसं भांडं घेतलेलं आहे. इथे ह्या भांड्यामध्ये सर्व हे आधीचं सारण मऊ व्हायला ठेवलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. आता हे गॅस लावते. याच्यामध्ये थोडंसं तूप घालते, कारण याच्यात आपण शेवया भाजून घेणार आहोत जराशा. आणि मुळात तुम्हाला माहिती आहे की दोन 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 माणसं किती ते गोड खाणार आपण. तर अगदी म्हणजे अगदी थोड्याशा शेवयांची मी खीर करणार आहे, एवढीच. तुम्ही म्हणाल काय हे लवंग टाकून ठेवलेत कीड होऊ नये म्हणून, पण मला नाही माहिती होते की नाही. बास, नाहीतर हे संपत नाही हो, बाकी काही नाही. हे बघा बास एवढूशी. काय होतं माहिती आहे का, आजकाल आमचं सगळं भातुकलीसारखं चाललेलं आहे. काय करणार, दोन माणसं राहिली साठीनंतर घरामध्ये की हा भातुकलीचा पुन्हा एकदा संसार सुरू होतो. एवढ्याशा त्या शेवया नैवेद्यापुरतं जराशा भाजून घेते. तोवरती इकडे पण गॅस लावलेला आहे मी गरम व्हायला पाणी. शेवयांचा रंग बदललेला आहे, शेवया भाजून झालेल्या आहेत. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि सर्व खालचं खोबरं आता जे तळाला लागलं होतं ते निघालेलं आहे. तर याच्यातच आपण आता शेवया टाकल्या तरी चालणार आहेत. छान खीर झालेली आहे. तर याच्यात मला आता काही गोड घालायची इच्छा नाही आहे, कारण की ऑलरेडी त्याच्यात थोडंसं गूळ खोबरं होतं. आणि आता काय करणार आहे मी, डिंकाचा लाडू थोडासा घालणार आहे यामध्ये. मला गूळ किंवा साखर नाही घालायची, काय होतं मग ते खूप सगळं जास्त होतं. थोडं खसखस आणि वेलदोडा घालूया. काजू बदाम आणायचे विसरलेले आहेत, तर आज जाऊन घेऊन येऊया.
तर याच्यामध्ये काजू बदाम वगैरे सगळं आहेच, खारी खोबरं सगळं आहे. तर यात घातल्यावर झालं, सुंदरच होणार आहे ते, काय बेस्ट. तर ही आज उंदीर बीजसाठी शेवयाची खीर आपण केलेली आहे. आता ही आपली बाप्पाची जेवणाची आरती. अहो या, आरती करूया, या जेवणाची आरती आहे. किती वेळा आरत्या कराल तेवढ्या कमीच, मस्त वाटतो एकदम छान. बघा आजचा हा नैवेद्य, ही बघा ही रांगोळी कशी छान काढलेली आहे फुलांची. आणि हा आजचा नैवेद्य मी दाखवते. बाप्पा बघ हं काय काय आहे ते, एक मिनिट थांबा जरासं. इथे आहे लिंबू, इथे आहे दोडक्याची भाजी, इथे आहे दोडक्याच्या शिरांची चटणी, इथे आहे शेवयाची खीर उंदीर बीज, आणि इथे आहे वरण भात, इथे आहे दही भात, इथं आहे चित्रांना आणि तळण काहीतरी पाहिजे म्हणून वेफर्स. आणि घुगऱ्या कुठे गेल्या? घुगऱ्या बघते थांबा कुठे. ह्या घुगऱ्या पण आपल्या तयार आहे झाल्या. मटकी, वाटाणे, शेंगदाणे, त्याच्यावर जरासं लिंबू पिळलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. आणि ह्या आपल्या घुगऱ्या तयार झालेल्या आहेत. विसरले असं होतंच ते, उद्या करूया घुगऱ्या. पण अशा पद्धतीने चला आरती लावा हो, हळू घ्या, बेतानी घ्या, बघा सावकाश घ्या. हां असू दे असू दे, शांतपणे घ्या. हां ते कसं बायकांना सवय असते. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फरा तुझ गौरी कुमारा, युटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण तीनु पुरे चरणी घाघरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, तनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमथिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. तुमच्याकडे कोण? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. भगवंत श्री गणेशाय नमः. भगवंत श्री गुरुदेव. कापुराची आरती लावली की किती प्रसन्न वाटतं. भगवंत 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 श्री गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मोरया. सगळं बेताने ठेवावं लागतं आणि ते थांबावं लागतं सगळं होईपर्यंत.
चला बघा कसं झालं आहे आजचा नैवेद्य. बाप्पा कसे सजलेत बघा आमचे, छान छान. बघा किती प्रसन्न. किती सरबराई कराल, बाप्पाचं आदरातिथ्य कराल ना तेवढं कमीच आहे.